हा?
काय मोटर चालू करू?
म्हणजे
हा, नाही कुठून मोटर चालू करू मला सांगा. हा, या लोकांनी पाईप तिकडे जॉईंट केल्यापासून जरा पण पाणी यायला मागत नाही, अख्खा हरभरा जळायला बघा जरा नीटपणे.
काय बाय? हं?
हा, काय करणार काय मी एकटी सांगा, म्हणून तुम्हाला सांगत असते की तुम्ही रोज या म्हणून.
त्याला म्हणजे म्हणजे मी पाहिला नसल्या म्हणजे ना वाटोळच केलं बा आपलं.
वाटोळं म्हणजे साप वाटोळं केलेलं आहे त्यांनी. झालं बघा ना कसं शेत. हा बघा तरी बघा.
अरे आका जवळ चालला त्याला गट्टी तरी येतील का हरभऱ्याला?
हा काय करू काय मी मला सांगा ना, काय करू मी तरी?
हा, आणि त्याचा नकळे त्याचा गहू पाय त्याचा गहू पाय ना नालायकाचा.
हे बघा ना, हे बघा आहे काय पाणी, सगळी माती आहे.
हा, काय ते कोरडी माती त्याला काय करते?
मी तुम्हाला दाखवते मी, म्हणून तुम्हाला सांगत असते की बाबा रोज येत जा येत जा, तर तुमचं कुठे शेताकडे लक्ष आहे? सगळं मलाच बघायला सांगतात बस.
नाही नाही, पण ज्यांना गहू गहू भरितो, कांदे भरितो, त्याला लाज नाही वाटत का?
बघा ना त्याचं शेत बघ कसं मस्त हिरवगार झालंय.
हा
हा, आणि आपलं ते जळून गेले सगळं काही.
हा,
हा
बरं थांब, मी पाहतो. मळ्यात जाईल का तो?
हा आहे की मळ्यामध्ये त्याची बायको रोज रोज येत असतात तिथे बघायला, समजलं काय पाणी आहे की नाही, किती झाडं मोठे, काय कामगार व्यवस्थित कामं करतात की नाही.
मळ्यात आहे का? हा ना, हा हा,
हा, त्याने ना लय फायदा घेतलाय तुम्ही इथं नसण्याचा, समजलं ना? जरा ठेचा जरा एक दिवस त्याला चांगला.
ते मी सर्व्हिस लागलो म्हणून आज त्याला अर्थ आता इकडं कोण आहे पाहायला?
हम्म बघा त्याचं शेत तर बघा कसं हिरवगार झालेलं आहे बघा.
हा, बरं पाहतो, येईल ना
हा, आणि आपलं कसं झालंय बघा.
तो. काय येऊ राहिला तो काय?
बघ, आलाच
मग
गहू आलाय पाहिला का?
आलाच, शंभर वर्ष आयुष्य अजून मुडद्याला.
हिरवा हिरवा गार.
अरे त्याला पाणी तसं टायमिंग, मेहनत आहे, रखड आहे.
ते आहे माहिती मला, पण पहा ना किती मस्त हिरवा हिरवा गार दिसतो ना.
मग हे रोज राहते ते का काय? चा
चला चला.
काय रे, इकडे ये रे, वर ये बरं.
काय झालं? काय रे?
तू किती मोटर चालू करतोय?
हम्म
किती मोटर चालू करेल तो?
गेले दोन तीन दिवस काय झालं?
दोन तीन दिवस.
हम्म.
दोन तीन झाले की तीस दिवस झाले
ए बाई, तो नवरा बोलतो, एक एकच बोला.
बरं थांब, मी बोलत थांब.
हम्म
अरे तू महिन्यापासून मोटर चालितोय, इकडं मा हरभरा जळून चाललाय, तुला एक दिवस मोटर चालू करून देता नाही आली तिला?
होऊन दे ना वाटोळ त्याचं.
कवर कवर
का?
पाहतो गेलो जाऊन पाहतो त्याला फ्यूज सोडालाय का पैप फुटलाय का मोटर जळाली पाहते कधी.
कवर. अरे मग काय तर तोय पाहिजे त्याचा खर्च तो नेमा नेमा नाही बघायचा, काय फरक पडेल? खर्च मागू घे ना मागू.
तो काय दिलं मला काढून आतापर्यंत?
हा हा काय
काय दिलं काढून? काय दिलं काढून?
जायला सगळे मला तू खाऊ राहिला आणि वरून बोलत आहे की
मला मला खातो मी, खर्च करतो मी, खर्च करतो दानादन.
काय खर्च करतोय तू? हा?
हा येतो का कधी येईल बाहेर डोकून
आज आज एवढा गहू हिरवागार, तिकडे कांदे हिरवेगार.
नाही नाही, डोकून येत नाही म्हणून तुम्ही त्याचा फायदा घेतलाय नाही का?
हं?
कोणाला तुम्हाला ना देखत नाही, मिरच्या भराट डोळ्या तुमच्या.
हा
अरे मी म्हटलं
हा ते
हा
मला काय अर्थ माहिती का, म्हटलं मोठा भाऊ जा बा, बरं त्याच बरं दे, बरं त्याच बरं दे, ते तू तर त्या त्याला कानच आहे ना तुला अजिबात. हा कला रे भावाचं चांगलं होईल बाबा.
ये ना ये ना, मा लक्ष्मीचा पायगुण नाही, माय
कोणाचा?
हम्म हो हो दादा जरा नीट तोंड समोर बोला, समजलं ना?
लक्ष्मी चांगली भेटली तू आवदास आहे म्हणून ते माल ये ना.
ए मोठा दे रे, बोट खाली करून बोल.
हा बोट खाली करून बोलू
हम्म.
हा,
काय? तुम्ही चांगला फायदा घेतलाय, नवरा माझा चांगला कामाला लागलाय, ते तुमचे डोळे फुटलेत ना आता चांगले.
मोठ्या देराला असं बोट वर करून बोलते का?
हा हा हम्म
तुम्हाला दिसत नाही का? हा, कोण मी?
तू जरा खाली आवाजात बोल. हा तू खाली आवाजात बोल.
बरं तुला काय म्हणे नक्की
पा पा पा.
नाही नाही तू मोटर चालू करू का नाही देत माया?
मला सांगतो.
अरे तारे करू राहिले ते मला.
काय ती मोटर खर्च दिला का तू आजपर्यंत?
हरभरा मारायला
खर्च टाक, खर्च टाक.
काय काय केलं तो खर्च?
हा मोटर जळली दोन बारे मोटर जळली, तू काय दिलं मला?
खर्च काय केला तो?
काय दिलं? दोन बारे मोटर जळली, आलं का डोकं मला हे रे?
हा मग एका एका टायमाच्या मोटरचे पैसे घेऊन टाक मागून. हा घेऊन टाक म्हणलो मला पहिले आज मोटर चालू करू दे.
कधी पैसे दिले? कधी पैसे दिले? हा कधी देतो? नाही मी नाही तो चालू का.
नाही नाही, जर नाही दिलं तर तुम्ही दोन्ही साईडला पाणी सोडायचं होतं ना, काय फरक पडला असता? तुमचा भाऊच आहे ना शेवटी तो.
हा हा दोन्ही साईडला पाहिजे.
हा
खर्च कराय मी, खर्च कराय
तुम्ही तुमची मोटर घेऊन या दुसरी,
म्हणजे
मी. हा चौथे मोटर टाक.
दुसरी मोटर घेऊन या.
ते बाप दादाची मोटर जरा सामायिक सामायिक मोटर जरा.
हा हा गेला म्हातारा.
मग एवढ्या दिवसाची बंद पार्टीचे काऊन नाही पैसे लावले?
म्हातारा वारला ना, म्हातारा मला म्हणून शिरप्या मोटर जेवला मोटर तुझ्या ताब्यात राहू दे, त्याच्या का नको तू वापाय बसलाय म्हणून.
हा हा का?
कधी बोलले असे? कधी बोलले मला सांगा बघू, कधी बोलले?
हम्म.
अरे एवढं खोटा नको वागू जरा.
तू काय करशील?
हम्म?
काय करशील तू?
हा बरं तुला म्हाताऱ्याने सांगितलं त्याच्या मोटर देऊ नको.
तू काय करशील?
काय काय म्हणजे?
बायको त्याच्यावर तू उड्या आणतोय.
हो
ए मी बायकोची जेवण मी स्वतःचे मी स्वतःचे नाही.
तुझ्या काय वाकडं होणार नाही.
काय बोलायचं?
तुझ्या चरा तुमच्या चरा मा काहीच वाकडं होणार नाही. तुम्हाला काय करायचं का?
हा त्याचाच तुम्ही फायदा घेतलाय ना, आम्ही काही
काय
हा
बोलत नाही म्हणून.
तो वाकड करायला एक मिनिट लागणार नाही, एक मिनिट.
ए ते सर नाही, लय गेले असेल, लय
पण मी काय म्हणतो बा, मोठा भाऊ आहे बापाची ठिकाणी आहे.
लय गेले उडत माव असे.
काय
हा
अहो मोठा भाऊ,
तुला काय तिथून द्यायला एवढी?
का दिलून राहिली हा
हा फार उडायची भाषा करून राहिला.
हम्म
तू काय करशील?
हा
मोठा भाऊच.
काय करशील एवढं?
अरे मी तुला चांगलं बोलतोय, वाईट नाही बोलत तुझी.
मग चांगलं बोलत मग मग काय काय अरे तुझी भाषा करतो आल्या आल्या.
मग
मोठ्या भावाला अरे तुरे करू राहिले आणि चांगली भाषा बोल राहिलो म्हणे.
हा वा रे वा, आपण जवळ बोलत आहे मग फायदेच घ्यायचा काय?
मग तुका मा दाजी का तुला आवाज जाऊ घालू? हा अरे काय बोलत आहे
नाही बोलत हो. ते त्या दिवशी इथं आवत असं मावल्या लक्ष्मी येऊन मांडली.
दादा तुम्ही नीट तोंड समोर तुमच्या भवानीला मी असं बोललं तर चालेल का?
हा हम्म हम्म
हा
ते बाय बाय मांडलं ते आपण मांडलो का आतापर्यंत?
काय मग हिनं कसं काय भांडव, कसं काय भांडव?
हा
कसं काय भांडावं?
कर
अजून मी तुला शब्द तो खेळणे मा बायकोला.
तो बायको तू दुखू नको, पण तेच झालं तर काहीतरी.
हम्म हम्म
हम्म
अहो कायची ते ते बरोबर एकातच होऊन जातात ते.
हा
ही कान भरवते आणि ते येतात तोंड
ना
अहो तेच तुम्हाला बघवत नाही ना, आम्हाला लोक चार लोक आम्हाला चांगली चुंगली बोलतात, ते तुमच्या डोळ्यात खुपायला लागले ना, असं बोला
वासत आपल्याकडं.
हा हा
ना सरळ. म्हणून तुम्ही बांध काढून तिकडे तो स्वतःकडे घेतला नाही का?
ए बाई तोंड सांभाळ बोल, नको लय तोंड जवळ बोलू.
आहे का काय? आहे काय?
ये बघ तुला एकच सांगतो, मला मोटर चालू करायची आता.
मी चालू करून देणार नाही.
हा मी येरू जातोय,
कशी चालू करून देणार नाही?
कस काय जातोय,
चंपी चाल का येरू?
मग बघतो ना आम्ही.
कस काय जातोय?
हा
ते मोठ्याला अजिबात
नाही
बघतो ना कशी चालू करून
हात नाही लावायचा.
नाही जाऊन देणार,
काय
देणार नाही, कशी चालू
नाही जाऊन देणार.
या बाय
अबे अबे अबे
करून देणार नाही ना मी दाखवतो ना आता
बाय बायकोला धरू का?
अबे तू काय
तुम्हाला. हा
या बाय या बाय तुम्हा
करशील? तू काय करशील? काय करशील तू? थांबतो. काय करशील? काय करशील? एका नाही लांबा केला तर काय?
अहो तुम्हाला काय लाज वाटते का?
काय
भाऊ वाटते का?
एका लांबा कर, लांबा लांबा
हा
मग तू लाकूड गाडी काय?
कर एका दान केला.
लाकूड गाडी आण मा बायकोला आण बरं.
तू काय करशील? हा हान म्हणे.
मला
हा
हा हा हा
मला
तू काय करशील? तू काय करशील?
हा आणू दे
का
काय
आणू दे
का मला
करशील तू?
आण आण तू कोण काय कुदी तू?
ए कुद कर, कुद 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 कुद.
अरे लाज वाटा पाहिजे, लाज. लाकड काढितो भाव.
हा लाकडं काढाय मग तुला हाय भाऊ त्या बापाचाच आहे लाकडं काढाय बापजी.
हा अरे
एक रक्ताचे तुम्ही आणि भावाला मारताय.
हा तुला काय करायचं?
हा याने लाकडाने
हा
ए हे बघ मी लगेच येरेल खेटून येर खणतो
का लाज वाटते का?
खान ते शंभर खान, शंभर खान तू,
मी तो पाय पडाल का म्हणे.
मी पहिलेच बोलले
हा
शंभर खान.
त्याला मोटर घ्या, मोटर घ्यायची अवकात आहे का यायची?
हा तू ना, तू ना, तू तू
ए तू मध्ये बोललो का? तुला सांगतो.
तू पाका मा डोळ्यात उतरेल माणूस आहे, पण आता ना
हा
भावाला
चालले चालले.
मोठ्या भाऊ
येला सांग, येला सांग, याचा आपण रुपये सांग समजू.
हा हा ए तू गप ग, तू पाका मा डोळ्यात उतरेल माणूस आहे, पण आता मी जाऊन दे
हा
दिसलं दिसलं हे घेतलं ना मारायला तेव्हाच कळलं किती डोळ्यामध्ये उतरलं आणि भरलं इथे,
जाऊन दे म्हणतोय. हा घेतलं मी. हा
आता ते
समजलं ना?
तू काय करतो?
सर सर बोलते ते चालतं का?
हा
मी बोलले भारी रुपता
तू तर तुला बोलतो ते चालतं.
हा, मलाच म्हणतो जाऊ दे जाऊ दे जाऊ.
तुम्ही माझ्यावर धावून येताय, तुम्ही माझ्यावर धावून येताय का?
तू काय करशील समजून सांगतो बायकोला का या ज्या बाना बाना लावून दे ना मी.
यार गप्पा तोंड बंद करणार कोणाच्या
हा
काय
लाव तर तू तो लय झालं तू तू लावच बरं नाही लाव ना.
हा तू काय करशील काय करशील तू काय करशील काय करशील तू काय
माणूस बघ लहानपणा घेतोय मी, लहानपणा घेतोय
तुम्ही जरा
करशील तू मला सांग.
मी, मा
लांबून
ए सर सर
बायकोला दापितोय.
जरा लांबून बोला समजलं ना?
सर
ए रवाय
अहो, काय चाललंय?
काय
सोडा ना. अहो, अहो, ऐका ना.
काय होत काय होत बाबा याला बाबा तुम्हाला बाबा
अरे सोडा.
ए, इथं नालायक तर तुला.
ए,
अय, बाबा,
नालायक
ए?
बाबूराव इकडे.
नालायक म्हणतो मला, नालायक म्हणतो,
ए?
ए, धर.
ए?
काय चाललं रे?
नालायक म्हणतो,
जाऊ दे रे, जाऊ दे
ए?
फोडून टाकी तुला फोडून.
जाऊ जाऊ दे.
अय, शिरपतराव, काय चाललंय काय?
हा हा
या इथं.
अहो, अहो, ऐका ना. त्याच्या कुठं नादी लागता? मेंटल माणूस आहे तो,
ए?
हा
मेंटल एक नंबरचा.
अहो मी काय तो
ना.
अरे अय, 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 अय.
ए अरे पाका
मारू द्या ना मग.
शिरपतराव
हा
पाकाला बोकडा ऐकू तो पाक
यायला काय
अय,
पाहिलं.
माणूस हो?
अरे काय- ए, त्याला लाकूड टाक ना तिकडे.
हे बा मी काय सरपंच तुम्ही आले ना सरपंच तुम्ही आले चार लोक.
दोघं नवरा बायको माझ्या नवऱ्यावर ज- भिडे मारायला.
हा.
हे बघा हा तुम्हाला माहिती मी सर्व्हिसला बाहेर
नाही नाही झालं काय ते?
मी ना गंगारामध्ये खून करणार खून.
काय हो कशाहून
हा
नाही नाही, काय फोन करताय राव?
झालं?
फोन करत होता, आम्ही काय डोळे झाकलेत काय?
हा
नाही झालं काय पण तुमचं कशानं वाद चाललाय?
थांबा.
अहो दादा काय झालंय आता, यांचं गव्हाचं आहे, आमचं इथं हरभऱ्याचं आहे. हा पहिले बरोबर विहिरीचं पाणी दोघांना येत होतं, आता यांना काम लागलं यायला जमत नाही.
हा.
या माणसाने काय केलं, स्वतःकडेच पूर्ण पाईप घेतला पाण्याचा. बघा पूर्ण हरभरा जळाला आणि यांचं शेत बघा कसं हिरवगार आहे. हा हे यो- हे योग्य आहे का मला सांगा?
पाणी देत नाही पाणी.
हा हा भाऊ ना, मोठा भाऊ ना हा.
हा
अरे भाऊ भाऊ तुम्ही अशी भांडणं करायला लागले कसं व्हायचं? हा शिरपतराव?
मग तुम्ही सांगा ना गावकरी.
गंगाराम दोन मारे मोटर जळाली, मी स्वतः भरली, तिची बायको मला पैसे देत नव्हती, मग मी कसं काय पाणी देईन?
हा बर. अ, दोन वेळा जळली तर मग दोघांनी पण खर्च केला पाहिजे ना.
अहो मग नीट बोलायचं ना, असं हमरी तुमरीवर यायचं का?
अ, दोघांना नियमाने खर्च केला पाहिजे.
तू तो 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 देत नाही, तो खर्च नाही देतो.
बाबूराव असं आहे होय तेव्हा.
त्याचं म्हणणं आहे की आम्ही
हा
दिला पाहिजे ना खर्च राव तुम्ही पण.
अहो पण याचं बाग आहे जास्त आहे ना, मा काय बेगा बरं हरभरा आहे.
मग तू कर ना का गाव, मला काय करायचं त्याचं?
हा
बाय तू बा तोंडी लागू नको, तोंडी लागू नको, परिस्थिती सांगतो.
भाऊ हे नुसते जळत राहत आमच्यावर.
मला जर राग आला तर मी काय करीन?
हा रे?
हा
हो गंगाराम भाऊ बोलायची पद्धत आहे,
हो
हा
हमरी तुमरीवर येतात हे लोक.
भांडू नका तुम्ही.
हा
हो मिटून
बांधायचं ना हो?
अय, भांडू नका श्रीपतराव,
घ्या मिटून घ्या.
हा
काय असेल ते गोडीत मिटवून घेऊ आपण.
हा मग काय,
नाही आमचं नाही गोडी पार, आम्ही कोर्टा पोहोच जाऊ, गोडीत नाही भेट. ही हिचे जिरतोच मी, हिचे जिरून नाही दाखवतो.
अरे एवढं लांबू नको का आला लांब?
तो पाय मी बिगा ओपितो या.
कोणता काय म्हणतो
हा
होय, होय.
अय,
या इथं.
ए, श्रीपत श्रीपतराव इकडं.
काय म्हणतो?
हा?
अरे, जाऊ
काय करतो
हा?
तुम्ही नको नादी लागू, दहा लोक नाव
दे.
हा?
देतील आपल्याला.
अय,
हा?
अरे डोळा फुटेल तुमचा, डोळा
मरल गिरल मरल गिरल ते.
हं.
फुटेल त्यांचा, अहो, दात पडलाय
हा?
माणूस जाऊ दे तेव्हा जाऊ दे नाही का?
देवाला साईडला.
हा हा
श्रीपतराव, अय, दगडी बिगडी घेऊन मारामारी करायचं चालते का मग?
हा?
तू या कंटी भेट, या कंटी भेट भेट या कंटी भेट.
ए बाबा ए अरे जाऊ दे ना ए.
मग कशी धमकी देतात.
मिटून घ्या. तुम्ही ना.
उद्या माझ्या नवरा जर काही झालं ना ग- गंगाराम दादा, तर लक्षात ठेवा मी याचं काय करेल ते, समजलं ना?
तू तो नवरा संपला म्हणून समज,
अरे तुरी करते पा
हा हा
अय,
पा अरे तुरी करते
संपला म्हणून समज.
हा त्याच लायकीचा, अरे त्याच्या लायकीचा आहे तो भवानी, तू पण आणि तो
अरे जरा दे बाबा.
हा
पा हाय काय तोंडाला
पण, समजलं ना?
हा
दम.
हा
होय, तुम्ही एक काम करा, ती मोटर कोणाची होती?
हा हा, मोटर मा बापाची
समायकी समायकी.
सामायिक आहे ना?
अय समायकी नाही भरली मी. हा
बर तू भरली ना?
हा
हा, मग थोडे पैसे त्याला देऊन टाक, तू नवीन मोटर घे बाबा.
निमानिम पैसे द्यायचे ना.
हा
हा
दोघं कशाला भांडणं करताय?
हा भांडणच करू
तू
मी त्याला काहीच
नका.
तुझी तुला सेपरेट.
काढून देणार नाही, त्याला काहीच देणार नाही
ए सरळ एक आहे.
नाही नाही,
काढून.
जेव्हा मोटर बिघडली तेव्हा आम्ही द्यायला देऊ.
हा ते आयला
आम्ही नीट केली ती मोटर.
अरे नीट केली तरी पण थोडे त्याला दोन चार हजार रुपये द्या आणि
मावर धावतो ना रे. हा हा हा.
कस काय बिघडल्याशिवाय
मोटर तुमची तुम्हाला ठेवून घ्या.
हा हा मग
आम्ही देणारच नाही.
हा
सरपंच
मोटर बिघडल्याशिवाय
हा
त्याला समजून सांगा, मोठ्या
आम्ही देणारच नाही.
नाही नाही अरे मिटून घेऊ शिरपतराव,
भावावर वर हात केला त्यांना. हा
त्याचा मोठा भाऊ लय शांत बसलेला
तुम्ही थांबा.
बरं का,
देवासारखा.
हो
तुम्ही जर अ, सरपंच यांनी जर मिटवतं नाही ना घेतलं तर यांना गावात ठेवायचं नाही मग.
हा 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 गावात मी गाव सोडून जाईन, गाव सोडून जाईन, पण याचा कार्यक्रमच करून जाईन.
नाही नाही मिटवतील ते, मिटवतील. हा
हायला
हा
हा
श्रीपतराव तर गाव
सरपंच
ए,
हा हा
सोडून जाईल म्हणजे काम अ, कर.
ए गागाराम, मी काय म्हणतोय बाई, मला बिघा बरं जमीन आहे ना, मला या कटकटीपेक्षा आहे ना हा बिघा वापायचा आहे, घेऊन टाका तुम्ही गावकरी.
हा हा हा.
नको आम्हाला,
येडं कोणीच गेलं येणार नाही.
हा
आम्ही शहरात जाऊन राहू.
हा रा
जा कोणी घ्या जा,
बघ
हा
नाही नाही गणगिराईक आहे, गणगिराईक आहे.
मला दहा लाख रुपये द्या सरपंच, दहा लाख द्या, घेऊन टाका कोणी पण.
हा चालेल चालेल.
कोणला
का पुराई
हा.
जाऊ दे घेऊन.
वापर निघाला का जमीन?
आय.
जमीन वापर, जमीन वापर
ए, ए, थांब थांब थांब.
बा बापाच्या मी
आपल्या बापाचं, बापा जमीन वापर,
अ, इकडे इकडे.
मी वापरणार आहे.
बापा
श्रीपतराव थांब इथं.
हं?
बघा दादा, उद्या माझ्या नवऱ्याला झोपत असताना मारायला
ए,
हं?
हा.
काय आहे बा
होय, तुला काय करायचंय? त्याला वापायचंय ना, वापू दे.
हा आमच्या बापाने सांगितलं जमीन कोणाला
त्याच्या वाटेची आहे ना.
हं?
वापरायची.
अबे तुम्ही वाद कशाला घालताय?
पाहिजे.
हा
हं?
वाद घालायसाठी त्याला वापून देत नाही का काय?
वाटून दिलं हा पण.
मला वाद नाही घालायचे बाबा हो, मला वाद नाही घालायचे, मला जमीनच नाही लागत.
हा
मी चाललो मुंबईला, मी सर्व्हिसला मुंबईला आहे.
हा हा. उद्या आहे ना, उद्याच्या उद्या याला टोकन देऊन टाका
हा
हा ते
आणि ती जमीन घेऊन टाका.
हा
हा घेऊन टाका, जा घेऊन.
तेच करतो.
तुम्हाला नाही जमली तर मी घेऊन टाकतो.
हा
चला मग कसं तुम्हाला पाणी देते तुम्ही पाहू घ्या.
बरं बरं आहे तू कर, तू घे.
हा
नाही नाही ते ते करू मग काय करणार.
हा
हा, मग मी घेऊन टाकतो, तुम्हाला
पण माझं मत आहे
कसा दात होत
नाही जमत तर.
इकू नको बा.
खातोय बघा.
नाही नको मला, नकोच,
होय श्रीपतराव, भांडणं करायची नाही
हा?
कंटाळलो भाऊ, भांडण्यापेक्षा ना नकोच.
बरं का?
ओय, तो मा डोक्यात बसला डोक्यात.
हा
मी त्याचा खोंड पाडीन ना तो मा डोकं उतरून.
एवढे साक्षीदार आहे, तेवढे साक्षीदार काय झालं माझ्या नवऱ्याचं याद राखो.
भांडण्यापेक्षा ऐक ऐक भांडण्यापेक्षा आहे ना
भवानी तू पण
काय नवरा मरण अटक मग माझ्या नवऱ्याचं नाव घेशील का?
मला भांडण्यापेक्षा जमीनच नको.
तुझाच मरू दे, तुझाच मरू दे, तुझाच मरू दे,
हा
हम्म.
माझा नाही मरू.
अरे असं नाही चालत, भांडणं मिटून घ्या, भाऊ भाऊ आहे तुम्ही.
भाऊ भाऊने असं जर भांडणं केले तर कसं व्हायचं?
हा अरे तुम्ही एका आईचे.
आयला तुम्ही सख्खे भाऊ पक्के वैरी झाले राव. हा
हम्म?
हा?
या काय त्याला कळत का?
आ, तो माग
तेव्हा पा तुमच्या जास्त बोकड्याने कुदतो, बोकड्याने कुदतो.
शिरपा, तुला नुसतं काय मारामारीच पाहिजे का रे?
हा
हा, तुला आम्ही प्रेमाने सांगतो कळत नाही का?
बोकड्याने बोकड्याने कुदतो का करा पा तुम्ही तो. हा
का गावाने सांगितलेलं पण याला कळत नाही का?
काय आता सांगावं त्याला, त्याला जर कळा ना. बरं असं करा, चूक आहे ना काही असेल नुकसान भरपाई कमी जास्त भरून घ्या, नवीन सेपरेट मोटरी बसून घ्या,
कोणाची चूक आहे तुम्हीच ओळखा आता.
सरपंच सरपंच तुमच्या हातात मोटर बसवा.
भांडणच करू नका तुम्ही. चला चला मी मी बसवितो मोटर. चला हा जातो घेऊन.
सरपंच याला घेऊन जा, जा घेऊन याला.
परत आमच्या नादाला नको
चाल.
अय,
हा जा जा
लागायला सांगू.
ए अरे चाल बाबा.
जा, डोळे फुटतील, जास्त बघू नका.
ए, ए.
अय, सरपंच जा घेऊन.
काय डोक्यावर पडलं की काय मला समजत नाही. हा
काय माहितीये गंगाराम, वैतागली जमिनीला मी आता.
हा.
हा, नको आपल्याला जमीन. असले गिरायक ना तर घेऊन टाकू कोणी.
कसं आहे, भांडणं करून काय फायदा आहे का?
हा.
आ, ते पण येड आहे, त्याच्या नादाला लागला तर तर तुझं आयुष्य बरबाद होईल.
अहो त्याला प-
त्याला बघितलं ना कसं मारून मारून टाक.
तुमच्या जागता पाहिलं कसा कुदवतो?
हा ना, त्याच्यापेक्षा आहे ना तू जमिनीत ओप काय,
हा.
नाही नाही, उद्या असे नाही एखादा मुर्दा पडायचा इथं या भांडणामध्ये जमिनी पायी.
मग काय करते जमिनीला?
हा,
नाही तर नाही ओपलीस तरी चालेल. एक काम कर बाबा, तुमच्या भावांच्या भांडण्यापेक्षा आहे ना ती खालची जमीन तू कर, ही जमीन मी करतो.
अरे पण ये आता, पण आता ये तू करशील, पण तुलाही पाणी दिलं पाहिजे ना त्यानं.
ते बरोबर बोल,
आता मी बघतो काय गावाच्या पुढे काय चालायचंय.
ते बरोबर बोलतात.
अरे कसं आहे, शेवटी भाऊ भाऊ आहे तुम्ही. हे उद्या एकमेकाचं काय कमी जास्त झालं तर कोण बघणार आहे?
जाऊ दे, सोडून द्या, तो त्यांचं बरोबर का.
एक तर मी आला, वेळ भेटत नाही यायला गाव.
नाही नाही, ते राहू दे, हरभरा तसाच राहू दे.
आता गावच्या यात्रेला आलतो, म्हटलं चला शेतीला घर का द्यावा ते आहे.
नाही नाही, तुला जमिनीच्या बदल्यात जमीन मी माझी देतो पाहिजे तर.
नाही नाही, नको नको.
हा
तू तू तुला राहू दे बाबा. काला मा करता ते करतो, बरोबर की नाही? का रे बा?
पण लक्षात ठेव, त्यांनी काय काय शब्द त्यांनी वापरले, समजलं?
तुला लेकरं बाळ आहे. हा.
हा,
नाही नाही, त्याचा बंदोबस्त आम्ही गावकरी बरोबर करतो.
करा.
बाबूराव काळजी नको करू, चल घरी आता, तुला घरी नेऊन सोडतो पाहिजे तर.
चल ग, चल चल.
चल.
चल चल.